चंद्रपूर वन विभागाच्या चंद्रमा येथील प्रशिक्षण केंद्रामध्ये सहभाग घेतल्याने अकोला येथील मुन्ना शेख यांचा गौरव. नमस्कार, तुम्ही बघत आहात Dhumakul Maharashtra News नेटवर्क, आवाज जनतेचा. राज्यभरातील घडामोडी, राजकारण, शेती, शिक्षण आणि समाजातील प्रत्येक विषय आम्ही आणतो थेट तुमच्यापर्यंत, निपक्ष आणि निर्भीड बातम्यांसह. बघूया आजच्या काही ठळक घडामोडी. चंद्रपूर येथील वन विभागाच्या चंद्रमा येथील प्रशिक्षण केंद्रात चंद्रपूर वन प्रशासन विकास व व्यवस्थापन प्रबोधिनीच्या वतीने राज्यातील निसर्ग संवर्धनात कार्य करणाऱ्या स्वयंसेवी संस्थांच्या प्रतिनिधींची तीन दिवसीय कार्यशाळा तेरा ते पंधरा ऑक्टोबर दरम्यान यशस्वीपणे पार पडली. यामध्ये अकोला येथून शेख मोहम्मद शेख मकबूल उर्फ मुन्ना शेख तसेच पक्षीमित्र दीपक जोशी यांनी कार्यशाळेत सहभाग नोंदवला. कार्यशाळेत विविध विषयांवर मार्गदर्शनवर चर्चा झाली. तसेच ताडोबा अंधारी प्रकल्पासही भेट देण्यात आली. अखेरच्या दिवशी समारोप सत्रात सहभागींना प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. या कार्यशाळेत महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील स्वयंसेवी संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते. सदर कार्यशाळा चंद्रपूर येथील वनविभागाच्या चंद्रमा येथील प्रशिक्षण केंद्रात चंद्रपूर वन प्रशासन विकास व व्यवस्थापन प्रबोधिनीच्या वतीने राज्यातील निसर्ग संवर्धनात कार्य करणाऱ्या स्वयंसेवी संस्थांच्या प्रतिनिधींची तीन दिवसीय कार्यशाळा तेरा ते पंधरा ऑक्टोबर दरम्यान यशस्वीपणे पार पडली. यामध्ये अकोला येथून शेख मोहम्मद शेख मकबूल उर्फ मुन्ना शेख तसेच पक्षीमित्र दीपक जोशी यांनी कार्यशाळेत सहभाग नोंदवला. कार्यशाळेत विविध विषयांवर मार्गदर्शनवर चर्चा झाली. तसेच ताडोबा अंधारी प्रकल्पासही भेट देण्यात आली. अखेरच्या दिवशी समारोप सत्रात सहभागींना प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. या कार्यशाळेत महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील स्वयंसेवी संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते. सदर कार्यशाळा श्री उमेश वर्मा साहेब, अपर संचालक प्रशिक्षण चंद्रपूर, श्रीमती अश्विनी जाधव, उपसंचालक श्रीमती मनीषा भिंगे, अतिरिक्त संचालक श्री रामानुजन सी सी एफ चंद्रपूर मंडळ, श्री शेषराव पाटील P C C F निवृत्त, Shri Bapu yellow D F O F C सामाजिक वनीकरण चंद्रपूर, उपसंचालक विश्वनाथ चव्हाण चंद्रपूर वन प्रबोधिनी यांच्या मार्गदर्शनात पार पडली. प्रसंगी मुन्नाभाई शेख यांचा गौरव झाल्यामुळे Dhumakul Maharashtra News नेटवर्कचे जिल्हा प्रतिनिधी प्रदीप गावंडे व इतरांनी त्यांचे अभिनंदन केले आहे. थोड्या विश्रांतीनंतर पुन्हा भेटूया, कारण महाराष्ट्रातील प्रत्येक बातमी, प्रत्येक प्रश्न आम्ही घेऊन येतो फक्त तुमच्यासाठी. आता Dhumakul Maharashtra न्यूजवर अकोला जिल्हा तथा अकोला विशेष प्रतिनिधी प्रदीप गावंडे.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.